माढा तालुक्यातील अतिवृष्टी आणि सीना नदीला आलेल्या पुरामुळे विस्थापित झालेल्या नागरिकांसाठी नरसिंह प्रतिष्ठान टेंभुर्णी यांच्या वतीने 5 लाख रुपयांच्या जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलंय. आमदार अभिजित पाटील यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत प्रतिष्ठाननं 25 सप्टेंबर रोजी टेंभुर्णी शहरातून रॅली काढत नागरिक, व्यापारी आणि उद्योजकांकडून मदत जमा केली आहे. यामध्ये टिकाऊ खाद्यपदार्थ, पाण्याच्या बाटल्या, कपडे आणि रोख स्वरूपात मदत मिळाली आहे. विशेषतः काही उद्योजकांनी नाव न घेण्याच्या अटीवर मोठी रक्कम देऊन आपली सामाजिक जबाबदारी निभावलेली आहे. संपूर्ण मदत 5 टेम्पोंमधून माढा येथे पाठवण्यात आलेली आहे. आमदार अभिजित पाटील आणि तहसीलदार संजय भोसले यांच्या उपस्थितीमध्ये ती पूरग्रस्तांना सुपूर्द करण्यात आली आहे. लव्हे, उंतरगाव, केवड अशा गावांमध्ये जाऊन थेट नागरिकांना साहित्याचं वाटप करण्यात आलंय. यावेळी आमदार पाटील यांनी नरसिंह प्रतिष्ठानच्या कार्याचं कौतुक केलंय आणि टेंभुर्णीकरांचे आभार मानले. या उपक्रमामध्ये प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुनील गायकवाड आणि त्यांचे सहकारी कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले होते.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की माढा तालुक्यामध्ये 16 गावामध्ये खूप मोठा सीना नदीला महापूर आला आणि अतिवृष्टी देखील संपूर्ण तालुक्यामध्ये झाल्यामुळं दोन्ही बाजूनं शेतकरी त्या ठिकाणी खूप मोठ्या अडचणीत आला. शेतकऱ्याबरोबर गावात राहणारा नागरिकाच्या घरामध्ये पाणी शिरलं, त्याचा संसार त्या ठिकाणी पूर्ण उघड्यावर पडला. घरातलं तेल, तिखट, मीठ, पीठ त्या ठिकाणी सगळं वाहून गेलंय आणि अंगाच्या कपड्यानिशी त्या ठिकाणी 4000 लोकांना आपल्याला बाहेर काढावं लागलं. आणि अशा परिस्थितीमध्ये उघड्यावर पडलेला संसार त्या ठिकाणी त्याला मदतीचा हात देणं आपल्या सगळ्याची जबाबदारी आणि कर्तव्य म्हणून मी आव्हान केलं होतं की आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात मदत करावी. या आव्हानाला प्रतिसाद देत नरसिंह प्रतिष्ठान टेंभुर्णी या सर्व युवकांनी या ठिकाणी या पूरग्रस्त नागरिकांसाठी 1,20,000 पाण्याच्या बॉटल, 2 लाख रुपयाची कपडे आणि घरात लागणारा त्या ठिकाणी डाळ, तेल, तिखट, मीठ, त्या ठिकाणी साखर असेल, त्याचबरोबर भाजी मंडई, आज जे जे म्हणून लागणारी घरोपयोगी वस्तू आहेत या सगळ्याचा 5 टेम्पो भरून आज त्या ठिकाणी या वाटपासाठी उपलब्ध करून दिलेत. नरसिंह प्रतिष्ठानचं खूप खूप आभार मानतो. माढा तालुक्याच्या वतीनं, सर्व पूरग्रस्ताच्या वतीनं आपल्या सगळ्याच्या या मदतीची आम्ही सगळेजण जाण ठेवूया आणि आम्ही सगळेजण आपल्याला दुवा आशीर्वाद नक्की देईल. आणि अशा मदतीच्या प्रसंगात आपण जी सामाजिक बांधिलकी जपली, त्या सामाजिक बांधिलकीतनं हा एक मेसेज आपण सर्व नरसिंह प्रतिष्ठान आणि टेंभुर्णीकरांनी दिलाय. कारण आपण मोठे उत्सव करतो. आज देवीचा उत्सव सुरू असताना, आज गणेश मंडळाच्या माध्यमातून अनेक उत्सव करत असताना मात्र सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम नरसिंह प्रतिष्ठान आज त्या ठिकाणी करतंय. अशीच मदत मोठ्या संख्येने येते आहे आणि या लोकांना त्याची आवश्यकता आहे. सरकार मदत करेल तेव्हा करेल, परंतु आज त्या ठिकाणी पोटाचं खळगं भरायसाठी, आज त्या पोराच्या शाळेत जाण्यासाठी दप्तर नाही, ते दप्तर भिजलंय. आज त्या मुलाला आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी आज आमच्या माता भगिनी, लाडक्या बहिणी आज संकटात आहेत, ह्यांना मदत करण्यासाठी आज नरसिंह प्रतिष्ठानने उचललेलं पाऊल हे स्वागतार्ह आहे. आपण देखील सर्वांनी असाच आदर्श घ्यावा आणि या अडचणीतल्या लोकांच्या पाठीशी आपण त्या ठिकाणी खंबीरपणे उभं राहावं. पुणे, मुंबई आणि आपल्या महाराष्ट्रातनं जे दानशूर व्यक्ती आहेत यांनी देखील यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्यावा अशी मी या निमित्तानं नम्र विनंती करतो. नरसिंह प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, मी आता कुणाचं नाव घेत नाही, सर्व पदाधिकारी, या सर्व पदाधिकाऱ्याचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आपल्या या सामाजिक बांधिलकीची आम्ही नक्की जाण ठेवू आणि आपल्याला दुवा आशीर्वाद देऊ. आपली ही सामाजिक बांधिलकी आणि हा बांधिलकीचा वसा आपण अखंडित त्या ठिकाणी चालत राहाल ठेवाल अशी मी आपल्या सगळ्याकडनं अपेक्षा करतो. आपण दिलेली मदत नम्रपणे स्वीकारून आपण या ठिकाणी वाक्य देखील लिहिलं इथं बघा, मदत नाही तर कर्तव्य समजून ही सहाय्य करूया, ही भावना सगळ्यात महत्त्वाची आहे. ही भावनाचा आपण आदर करूया. आपण सगळ्याचं नम्रपणे स्वीकार करून स्वागत करतो. आपलं असंच त्या ठिकाणी एकसंघाचं मेसेज आपल्या माध्यमातून या महाराष्ट्राला जातोय. खूप खूप आभार व्यक्त करतो सर्व प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांचे, सदस्यांचे आणि आपल्या बहुमोल सहकार्याचे आभार व्यक्त करून आपली रजा घेतो.
Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.